नमस्कार मंडळी, आज आम्ही मैत्रिणींनी ठरवलंय की माथेरानला जाऊयात आणि त्या हिशोबाने आम्ही अ, सगळं प्लॅनिंग करून माझ्या मामाच्या घरी गेलो. माझा मामा राहतो Neralला, सो तिथून माथेरान फार जवळ आहे. असं सगळं डिस्कशन चाललं होतं. खूप खूप त्याच्यावर इतकं डिस्कशन सुरू झालं आणि हा आहे आमचा डी ओ पी. मुळातच कोणाला कळत नव्हतं की कसं काय करायचंय, तिथे जाऊन आपण काय करणार आहोत, कसं शूट करायचंय. ह्या हिशोबाने आम्ही ॲक्च्युली शूट करायला जाणार होतो, बट काही नाही, अ, पोळी भाजीपासनं हे डिस्कशन होतं आणि अ, नाश्त्यापासून डिस्कशन सुरू होतं की काय करायचं काय नाही, बाहेरचं कोणीही खाणार नाही, बाहेरचं खाल्लेलं पचत नाही, हे सगळ्या डिस्कशन लेवलला शेवटी ठरलं की आपण उद्या सकाळी लवकर उठून चार वाजता उठून सहा वाजता माथेरानमध्ये पोचायचंय. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की नेमकं काय झालं.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे, एकतर आनंदित राहा नाहीतर
हां.
जे काय ते.
चार वाजता उठायचं ठरलं होतं, पण सगळे उठले सहा वाजता आणि त्या हिशोबाने सगळी तयारी सुरू झाली. आम्ही हा छान असा नाश्ता बनवला होता सगळ्यांसाठी, तुम्ही बघू शकता. आणि त्यावर गरमागरम चहा, वा काय फक्कड चहा होता. आणि बाहेरचं वातावरण आता तुम्ही बघाल तर तुम्हाला इतकं भारी वाटेल. हे वातावरण बघितल्यानंतर आम्ही भले नाश्ता केला, सगळी तयारीसुद्धा करून सगळ्याजणी तयार झालो, बट कोणाचा पायच निघेना तिथून. आणि मग सगळ्याजणी नुसत्या बसून राहिल्या की आता अ, काय पुढे काय. त्यात आमच्या तिघींची एक्साइटमेंट म्हणजे आम्हाला साडीमध्ये शूट करायचं होतं, म्हणजे साड्या नेसून शूट करायचं होतं. तुम्ही बघू शकता, अरे सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही अशा बसलेलो आहोत फक्त एका जागेवर साड्या नेसून तयारी करून. बट आम्ही माथेरानमध्ये गेलोच नाही. का तर आमचं डिस्कशनच इतकं माथेरानवर सुरू होतं की आम्ही माथेरानमध्ये पोचूच शकत नव्हतो. आणि त्यानंतर सुरू झालं की जरी माथेरावर माथेरानला गेलो आणि माथेरानवरून खाली उतरलो, त्यानंतर आम्हाला घरी जायचंय किती वाजता, मग ती ट्रेन आहे की नाही, म्हणजे घरी जाण्याच्या डिस्कशनपर्यंत ते चालू होतं माथेरान, पण माथेरानमध्ये काही पोचलो नव्हतो. आणि ही गोष्ट आहे गणपतीच्या दोन दिवस आधीची. सो प्रत्येकजण आपापल्या परीने ठरवतंय की कुठल्या ट्रेननी कसं जायचंय आणि काय करायचंय.
सात साडेसात.
मग दुपारचं जेवणाचं तरी होईल ना घरी जाऊन.
बघितलंस?
आठ पण चालतंय, आठ पण ठीक आहे, आठ साडेआठ पण ठीक आहे.
काय?
निघू शकतो आपण इथून ट्रेनने रात्री.
आठ वाजता ना सकाळी? रात्री?
रात्री आठ साडेआठला निघू शकतो.
हा, रात्री आठला निघू शकतो.
आज का?
हा हा, मग निघूया.
मग तसं करू, कारण सकाळी जाऊन मग सगळं बेकार होऊन जातो, अर्धवट झोप आणि सगळं हे.
हा, ते तर आहे अर्धवट. चालेल मग.
तर अशा प्रकारे आम्ही संपूर्ण दीड दिवस वाया घालवलेला आहे. वाया म्हणजे बाकी सगळं शूट केलं, पण जे शूट करायला पाहिजे होतं ते शूट करण्यासाठी गेलोच नाही, तयारी करून सुद्धा. सो अशा आहोत आम्ही तिघी जणी. आणि एकंदर दीड दिवसाच्या डिस्कशन नंतर आमचं असं ठरलं की बापरे, आपण Neralमध्ये आलोय आणि आपल्याला लाज वाटायला पाहिजे, आपण माथेरानमध्ये जात नाहीये. आणि आपण आलोय पण त्यासाठीच की का तर आपण माथेरानमध्ये जाऊयात आणि आपण काहीतरी शूट करूयात.
तर कुठेतरी लाज वाटली तिघींना आणि मग आमचा डी ओ पी पण आम्हाला हसायला लागला, जो की आमच्यापेक्षा खूपच लहान आहे. आणि तेव्हा मग आम्ही ठरवलं की नाही, आत्ता आपण माथेरानला जायचं म्हणजे जायचंच. आणि मग दुसऱ्या दिवशीचा प्लॅन ठरला. सगळ्या जणी कट टू कट उठल्या, तयार झाल्या आणि माथेरानचा प्रवास सुरू झाला. आणि हा आहे माझा मामा आणि माझी मामी. ठरल्याप्रमाणे कसं काय होऊ शकतं ना? <laughs> शेवटी आम्ही तिघी आहोत. तर त्यामध्ये सुद्धा एक भोजनाचा असा सागर संगीत कार्यक्रम ठरला. दिसतंय मला तर. हे दोघं कुठे आहेत? तिकडे आहेत. डोळे मिटतायत. तोंड बघ आपलं.
आज सगळ्यांना.
मी अशी आहे.
मग काय आता करणार?
बांधलेलं सगळं मी नाही आता काढणार.
काय नाही करू शकत.
फायनली तो दिवस आला जो की आम्ही माथेरानला जाण्याचा. बघा तर मग वातावरण पाहिल्यानंतर आम्हाला असं झालं, बापरे बरं झालं, फायनली आपण माथेरानमध्ये आलो आहोत आणि ते एन्जॉय करणार आहोत. आणि बाहेरचा निसर्ग बघू शकता, असं वाटत होतं जन्नत आहे, जन्नत म्हणजे स्वर्ग म्हणतात ना, तो हा. माथेरानचं दर्शन आम्ही पहिल्यांदा केलेलं आहे आणि आम्हाला प्रचंड आवडलं माथेरान. सो अशा प्रकारे आमची माथेरानची ट्रिप कंप्लीट झाली. तर आम्हाला या संपूर्ण ट्रिपमध्ये हा अंदाज नक्कीच आला आहे की जेव्हा केव्हा आम्ही ट्रिप ट्रिपला जायचं ठरवणार, म्हणजे ट्रिप करायचं जर विचार केलाच, तर आम्हाला दोन दिवस फक्त आणि फक्त गप्पा मारायला हवेत. Per person fifty rupees ticket काढून आम्ही माथेरानमध्ये एंट्री केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता माथेरानची एंट्री आमची. <laughs> सो आम्ही इथे सुद्धा आमचं डिस्कशन काही संपलं नाही, म्हणजे कुठला फोटो कसा काढायचा आणि कुठे कसं व्हिडिओ शूट करायचं इथूनच आमची सुरुवात होती. तर <laughs> बघत राहा आमचा व्हिडिओ आणि याच्या पुढचा व्हिडिओ तर मी लवकरच पोस्ट करेनच. सो माथेरान तुम्हाला अर्धवट दाखवलं आहे, यात अजून संपूर्ण माथेरान दाखवायचं बाकी आहे. हां, संपूर्ण नाही म्हणजे आम्ही सगळेच स्पॉट नाही फिरलो, बट जेवढं काही बघितलं ते आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू नक्कीच. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही माथेरानमध्ये गेला होतात का आणि गेल्यावर काय मजा केली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.